लाईव्ह दर्यापूर न्यूज चॅनलचे संपादक हरिदास भाऊ खडे आज भीमरावभाऊ कुराळे यांच्या घरी ग्रामपंचायतने त्यांच्यावर चार सदस्य सदस्यासाठी त्यांनी अपील केलेली आहे, त्याबद्दल त्यांची मुलाखत घेतात.
मी भीमराव कुराडे, सामाजिक कार्यकर्ता, लोतवाडा. मी ग्रामपंचायत सदस्य लोतवाडा चार ग- ग- यांच्या म्हणजे ज्यांनी सरकारी जागेवर, शासकीय जागेवर अतिक्रमण केलं त्या जागेसाठी अप्पर जिल्हाधिकारी साहेब अमरावती यांच्याकडे अ, अपील दाखल केलं होतं. परंतु आठ पाच दोन हजार पंचवीसला मला म्हणजे सचिव साहेबांनी त्यांचा अ, म्हणजे अतिक्रमणाचा अहवाल देऊनसुद्धा सूरज वाघमारे साहेब अप्पर जिल्हाधिकारी पहिले त्यांनी हा माझी जे केस होती ही केस केस म्हणजे तीन एकतीस बारा दोन हजार चोवीस याच दिवशी बंद केली होती. तरी नवीन अप्पर जिल्हाधिकारी साहेब हे पानेत साहेब आलेले आहेत, त्यांनी पुन्हा ते केस अप्पर जिल्हाधिकारी खोटा अहवाल देऊन मला सात पाच दोन हजार पंचवीस तारीख दिली. सात पाच दोन हजार पंचवीस तारीख दिली असताना मला कुठेही पत्र मिळालं नाही, काही नाही. पण त्यांनी मला गैरहजर दाखवलं, त्यांना उपस्थित दाखवलं सदस्यांना नाही.
तहसील मार्फत नोटीस आली असेल ना, आपण
तहसीलदार मार्फत नोटीस दिली, पण मला नोटीस दिलीच नाही आणि आलीच नाही, मला मिळालीच नाही.
मिळालीच नाही.
आणि हे केस माझी एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजीच वाघमारे साहेबांनी बंद केली होती आदेशासाठी.
बंद केस बंद केल्यावर डबल पुन्हा केस सुरू.
पुन्हा केस चालू केली, यांनी बहाणा करून चालू केली आणि मला नोटीस गैरहजर दाखवून हा आदेश चुकीचा दिला. कारण सचिव साहेब यांनी त्यांच्यावर दोन पंचासकट सह्या आहेत, पंचनामा केला की यांचं शासकीय जागेत अतिक्रमण असलं आहे, तरी त्यांनी तो केस माझा तो त्यांना अहवाल खोटा ठरवून त्यांच्याकडून निर्णय दिला, त्यांना पात्र ठेवले. परंतु तेच एक प्रकरण आहे कुरळपूर्णा तालुका चांदूर बाजारचा आहे, मोहन रघुपती काळकर विरुद्ध मंदार नामदेव पोहणे यांच्या फक्त सचिव एकाच सचिवाच्या अहवालावर त्या सज सदस्यांना अपात्र केले. यात त्यांचाही तोच आहे, उलट माझ्या याच्यावर तरी साक्षीदार पंच म्हणून आहेत पंच, परंतु माझ्या माझा आदेश केला नऊ पाच दोन हजार पंचवीसला की म्हणजे पात्र ठेवले त्यांनी शासकीय जागेत अतिक्रमण करू नये.
तुमचा अहवाल तोच आहे आणि त्याही सचिवाचा अहवाल, दोन्ही अहवाल एकच आहे.
गोविंदा पा पाने अपर जिल्हाधिकारी साहेब यांनी हा नऊ तारखेला आदेश माझा काढला आणि त्यांना पात्र ठेवले. परंतु नऊ तारखेला दुसऱ्याच दिवशी त्याच सचिवच्या एका फक्त सहीवरून पाने साहेबांनी हा एका सचिवच्या अहवालावरून एका सदस्याला कुरळपूर्णाच्या सदस्याला अपात्र केले. आता तो गोविंदा पाने यांनी कशा प्रकारे हा आदेश केला, नशापारी करून दिला की कसा दिला हे समजायला मला मार्ग नाही.
दोन्ही आदेश एकाच साहेबांनी दिले.
दोन्हीच हो दोन्ही एकच. आणि वकील साहेब दोनच, अरविंद गुडदे माजी गट विकास अधिकारी, गुड त्यांचे गुडदे साहेबच आणि माझे गुडदे साहेबच, परंतु एक केस म्हणजे अतिक्रमण केल्यानंतर त्यांना पात्र ठेवतात. म्हणजे हे अपात्र जे शा ग्रामपंचायत सदस्य शासकीय जागेत अतिक्रमण करतात त्यांना हे एक प्रकारचे प्रोत्साहनपर त्या दाने साहेबांनी हा निकाल दिलेला आहे.
सचिवाचा अहवाल आहे का?
हो, सचिवचा अहवाल माझ्याकडे आहे आणि जो डबल पुन्हा आता आम्ही अप्पर जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त साहेब यांच्याकडे अपील दाखल केलेलं आहे. त्याच्यात पण आता अतिक्रमण दाखवलेलं आहे सचिव साहेबांनी, परंतु हे आता हे काय त्याच्यावर निर्णय लागते आता अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे यांचं आता माझं याच्यावर माझं लक्ष आहे. परंतु गोविंदादा पानेज यांनी हा माझ्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. कारण आठ तारखेला जर माझ्या विरुद्ध एका सचिव ग्रामपंचायत सचिव देशमुख साहेब लोतवाडा यांच्या अहवालावर अहवाल आणि दोन साक्ष याच्यावरून ते पात्र ठेवले आणि एका फक्त सचिवच्या कुरळपूर्णाच्या सचिवच्या याच्यावरून नऊ तारखेला दुसऱ्या दिवशी हा अहवाल म्हणजे त्या सदस्याला अपात्र केले. म्हणजे हा निर्णय कुठला योग्य समजा, कोणता असा खरा समजा, कोणता खोटा समजा, तरी याची चौकशी जिल्हाधिकारी साहेब आणि विभागीय आयुक्त साहेब यांनी गोविंदादा पानेज यांच्या दोन आदेशाची चौकशी करून ते जर चुकीचा आदेश दिला असेल तर त्यांच्यावर एका तरी चुकीचा आदेश दिला जे कोणता ना कोणता, एक माझा दिला असेल चुकीचा, एक त्यांचा दिला असेल. कारण एक आठ तारखेचा आदेश आणि नऊ तारखे एकाच दिवसाची एवढी तफावत का?
दोन्ही सचिवाचे पत्र आहे
दोन्ही सचिव माझ्या याच्या सचिवाच्या याच्यावर शासकीय जागेत अतिक्रमण केलेलं आहे लोतवाड्याचे देशमुख साहेबांनी याच्यावर पंचायतच्या साहेब माझ्या याच्यावर त्याच्यावर अर्जदार गैरअर्जदार नोटीसही बजावलेल्या आहेत.
की यांनी अतिक्रमण केलेले आहे.
त्यांनी तर नोटीसही बजावलेल्या नाही. कुरळपूर्णाचं जे प्रकरण आहे त्याच्यावर ते हे अजिबात हे केलं नाही. आता त्यांचं केस आहे एम व्ही पी या केस नंबर अडतीस दोन हजार तेवीस कुरळपूर्णाचं प्रकरण आणि माझंही तेच एकच. मग हा आदेश कसा काय दिला दाने साहेबांनी, याची आयुक्त साहेब किंवा जिल्हाधिकारी साहेब यांनी चौकशी करावी व त्यांच्यावर चुकीचा हे आदेश केला म्हणून कारवाई करावी ही माझी विनंती आहे.
आज मुख्य संपादक हरिदास भाऊ खडे भीमराव भाऊ यांच्या कुराळे यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाविरोधात त्यांची मुलाखत घेण्याकरिता आलेला आहोत.